ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी तालुक्यातील वरवंडी या ठिकाणी 24 मार्च रोजी दुपारच्या सुमारास एका फायटर जेट विमानामधनं एक जिवंत बॉम्ब पडला होता. एक महिन्यानंतर 30 एप्रिल रोजी पुणे येथील भारतीय सैन्य दलाच्या BDS पथकानं घटनास्थळी जाऊन या बॉम्बचं फ्यूज काढून तो निकामी केला आहे. सदर बॉम्ब घटनास्थळावरनं केके रेंज इथे नेऊन बॉम्बचा विस्फोट केला जाणार आहे, अशी माहिती सैन्य दलामधील अधिकाऱ्यांनी दिली आहे. 24 एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास राहुरी तालुक्यातील वरवंडी परिसरामधील बांबू प्रकल्पामध्ये आकाशामधनं जाणाऱ्या एका जेट विमानामधनं एक जिवंत बॉम्ब पडला होता. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हादरा बसला होता. सदर बॉम्ब पडल्यापासून वरवंडी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तब्बल एक महिना होऊन त्या बेवारस बॉम्बची दखल घेतली गेली नाही. परिसरामधील नागरिकांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन वारंवार पाठपुरावा केला. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी दिल्ली इथे संरक्षण विभागाला ही माहिती कळवली होती. दरम्यान सकाळी पुणे येथील भारतीय थलसेनेचे नायक सुभेदार प्रकाश कोटगी तसेच हवालदार प्रमोद हनुमंताचे तसेच हवालदार टी कन्नन, हवालदार BN राव हे बॉम्ब निकामी करणारं पथक घटनास्थळी दाखल झालं. पथकानं जेसीबीच्या साह्यानं 7 फूट खड्ड्यामधील जिवंत बॉम्ब बाहेर काढला. त्यांना महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे प्रभारी सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांनी सहकार्य केलं. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. तसेच नायक सुभेदार कोटगी यांनी केके रेंजच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. घटनास्थळी बॉम्ब पाहण्यासाठी गर्दी होऊ नये यासाठी पोलीस आणि कृषी विद्यापीठाचे सुरक्षा कर्मचारी तैनात करण्यात आले होते. बॉम्ब निकामी करणाऱ्या पथकानं बॉम्बचं मोजमाप केलं. सदर बॉम्ब 4.5 फूट लांब, 4 फूट व्यास, 453 किलो वजनाचा आहे. बॉम्बची पिन निघाली नाही, त्यामुळे बॉम्ब फुटला नाही. अन्यथा 1 किलोमीटर परिघामधील क्षेत्र उद्ध्वस्त झालं असतं. 3 ते 4 किलोमीटरपर्यंत भूकंप सदृश हादरे बसले असते. मोठी जीवितहानी, वित्तहानी झाली असती, अशी माहिती सैन्य दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं.
आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.